मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे तुम्ही. अरबाजच्या आधीच रितेश सरांनी शोमधून एक्झिट घेतली आहे का? आता मांजरेकर सर जे आहे ते शो होस्ट करणार आहेत का? आणि या दोघंही नाही तर निलेश साबळे शो होस्ट करणार आहे का? असे बरेचसे प्रश्न जे आहेत ते कालपासून आपल्या मनामध्ये आलेले आहेत. तर मंडळी, सूत्राद्वारे जी माहिती आलेली आहे ती अशी आहे की रितेश देशमुखचे काही पिक्चर जे आहे ते चालू आणि त्या चित्रपटाच्या शूटिंगमुळे त्यांना वेळ मिळत नाही आणि त्याच्यामुळे ते फक्त भाऊच्या धक्क्यावरती येऊन कॉन्टेस्टंटची आहे ती शाळा घेणार आहेत आणि त्याच्यानंतरची होस्टिंग हे निलेश साबळे करणार आहेत. मात्र भाऊचा धक्का हे निलेश साबळे होस्ट करणार हे म्हणल्यावर लोकांची प्रतिक्रिया ही अजब होती. निलेश साबळे रिअली? जे रितेश देशमुखांना जमलं नाही मांजरेकरांच्या नंतर, ते निलेश साबळेला कसं जमू शकतं, असेही जे आहे ते लोक म्हणत आहेत. बरेचसे लोक म्हणत आहेत की ट्रोलिंगला पाहून रितेश देशमुखने एक्झिट जे आहे ते घेतलेली असणार. मात्र तसं काहीही नाही, तर त्यांच्या पिक्चरच्या शूटिंगमुळे, येणारी आगामी मूवीच्या शूटिंगमुळे त्यांना वेळ मिळत नाही. त्याच्यामुळे होस्टिंग फक्त जे आहे ते निलेश साबळे करणार आहे. मात्र भाऊच्या धक्क्याची शाळा ही कॉन्टेस्टंटची रितेश देशमुखच घेणार आहेत आणि मांजरेकर शो जॉईन करणार आहेत असं काहीही नाही आहे मित्रांनो, असं तरी सूत्रांच्याद्वारे समजतंय. बाकी तुम्हाला काय वाटतं की निलेश साबळे योग्य आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.